तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये शलाका विद्या मंदिरच्या प्रतिकृतींची यशस्वी भरारी. छकुली तालुका मुख्याध्यापक संघ, भातकुली पंचायत समिती तसेच तालुका विज्ञान अध्यापक मंडळतर्फे त्रेपन्नवे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी पंजाबराव कुचे विद्यालय, विरशी येथे घेण्यात आली. या विज्ञान प्रदर्शनीमध्ये शलाका विद्यालय, सायत येथील इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांनी हरित ऊर्जा या विषयाला अनुरूप बनवलेली युजेस ऑफ सोलर एनर्जी या प्रतिकृतीने गट अ या विभागातून प्रथम क्रमांक पटकाविला, तर गट ब या माध्यमिक गटातून जलसंवर्धन व जलस्वच्छता या विषयाला अनुसरून वॉटर क्लिनिंग बोट ही प्रतिकृती बनवली होती. या प्रतिकृतीने माध्यमिक गटातून तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. या प्रतिकृतीमध्ये इयत्ता आठवीतील अदिती लेंडे, मनस्वी धांदे, स्वराली देशमुख, अर्णव राऊत, स्वराज गोडोले, युवराज देशमुख व इयत्ता नववीतील मोहित श्रीवास, कृष्णा काळे, सार्थक गारवे, कौस्तुभ देशमुख, भक्ती धांदे, अनुजा आडे, खुशी भोपसे हे विद्यार्थी सहभागी होते. सदर प्रतिकृती बनवण्यासाठी विद्यालयाच्या अनुभवविषयी तज्ज्ञ प्राचार्य राखी मेश्राम यांचे अमूल्य मार्गदर्शन लाभले. तसेच प्रदर्शनासाठी प्रतिनिधी म्हणून विद्यालयातील योगेश मिसाळ, दिव्यानी इंगळे, रेणुका ढोके या शिक्षकांचेही मोलाचे सहकार्य लाभले. विज्ञान प्रदर्शनीच्या या अभूतपूर्व यशस्वीतेसाठी विद्यालयाचे अध्यक्ष नानासाहेब रौराळे, कार्यकारी अध्यक्ष एन डी वर्दे, प्राचार्य राखी मेश्राम, प्रतिभा वलिवकर, अमर मानकर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. शलाका विद्यालयाच्या या यशामुळे विद्यार्थ्यांचे व संपूर्ण शिक्षक वृंदाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
My name is Sarthak Mukund Gadve from ninth standard. My school name is Shalaka Vidya Mandir Sahib. Water conservation. The water is most important source of human beings and other animals. The fresh water is uh, only two point five percent on the earth. Growing population increase water demand and uh, the water security affects agriculture, industry and daily life.
Good morning everyone. My name is Morchina Srivas. I learn in class nine. So in my project there are four gear motor, two wheels, one power supply, one remote. We are remote made with D P D T switch. Let me show you how, how to project work.
Okay, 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 okay. Let it be, let it be.
Our project is going to the forward, backward and any direction.
Okay.
Yes, yes, yes. Where should it uh, use? Is it usable?
Myself Bhakti Santosh Dhanve. We are learning in ninth standard. Our school name is Shalaka Vidya Mandir Sai. Our topic is that water conservation and wastewater management. We make a project of a river cleaning board.
Second हा आहे ना, हा यश.